नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण gautam BUDDHA यांच्यावरील S S C railway या परीक्षांना आलेले मागील pyq आज बघणार आहोत. तर बघूया पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे, गौतम बुद्धांचे जन्मस्थान कोणते आहे? तर हा वेळोवेळी येणारा प्रश्न आहे, कारण बघा gautam BUDDHA हे बौद्ध धर्मातील सर्वात प्रमुख व्यक्ती असल्यामुळे त्यांच्याविषयी प्रत्येक माहिती आपल्याला माहीत पाहिजे. त्यामुळे बघा आता गौतम बुद्धांचे जन्मस्थान कोणते, तर त्याचं करेक्ट उत्तर आहे लुंबिनी. बघा नेपाळमधील लुंबिनी हे गाव गौतम बुद्धांचे जन्मस्थान आहे, बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन, गौतम बुद्धांचे खरे नाव म्हणजे गौतम बुद्धांचं बालपणी काय नाव होतं, बरोबर, हे महत्त्वाचं आहे. कारण बघा गौतम बुद्धांचं बालपणी नाव होतं सिद्धार्थ. त्यांच्या आईवडिलांनी नाव ठेवलेलं कोणतं होतं? सिद्धार्थ. नंतर त्यांचं गौतम हे नाव का आलं? तर त्यांचं गौतम हे नाव कारण त्यांची जी सावत्र आई होती गौतमी, हिने सांभाळ केल्यामुळे त्यांचं गौतम हे नाव पडलं. तर मूळ नाव काय त्यांचं? सिद्धार्थ. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, गौतम बुद्धांनी कोणत्या वयात घराचा त्याग केला, बरोबर. तर गौतम बुद्धांनी संसार सोडला ते वय होतं बघा एकोणतीस, म्हणजे संसारिक म्हणजे गृहस्थ जीवन त्यांनी वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी सोडलं. त्यालाच महाभिनिष्क्रमण म्हणतात. काय? महाभिनिष्क्रमण. त्यानंतर बघा गौतम बुद्धांचे वडील कोण होते? तर आता आपल्या सर्वांनाच उत्तर माहिती आहे बघा काय की शुद्धोधन. गौतम बुद्धांचे वडील कोण होते? शुद्धोधन. पण त्यांच्याविषयी आणखी माहिती काय, तर गौ शुद्धोधन हे एका शाक्य नावाच्या टोळीचे किंवा राज्याचे प्रमुख होते. म्हणजेच gautam BUDDHA हे राजकुमार होते, त्यांचे वडील राजा होते. तर त्यांचं नाव काय? शुद्धोधन. त्यानंतर गौतम बुद्धांचा जन्म कोणत्या कुटुंबात झाला? बघा मागील प्रश्नामध्ये बघितल्या बघितल्यासारखं gautam BUDDHA हे राज घरात जन्माला आले होते, बरोबर आहे. आणि सहसा राजघराणे हे क्षत्रिय असतात सहसा, बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न सहावा, गौतम बुद्धांना कोणत्या झाडाखाली ध्यान लावले, बरोबर आहे. तर आपण जे बोधिवृक्ष म्हणतो तर ते बोधिवृक्षाचं म्हणजे त्या झाडाची जात कोणती होती, तर ते होते पिंपळाचे झाड. ते बोधिवृक्ष कोणते होते? पिंपळाचे झाड होते. त्यानंतर बघा गौतम बुद्धांनी किती दिवसांनी बुद्धत्व प्राप्त झाले, म्हणजे gautam BUDDHA त्या बोधिवृक्षाखाली म्हणजेच पिंपळाच्या वृक्षाखाली जेव्हा बसले होते तर त्यांना एकोणपन्नास दिवसांनी बुद्धत्व प्राप्त झाले, बरोबर आहे. त्यांना एकोणपन्नास दिवसांनी बुद्धत्व प्राप्त झाले. त्यानंतर बघा गौतम बुद्धांनी दिलेल्या चार आर्यसत्यांमधील पहिले आर्यसत्य काय आहे? बघा तर गौतम बुद्धांनी अष्टांग मार्ग, आर्यसत्य अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या, त्यामधील महत्त्वाचे बघा चार आर्यसत्य, बरोबर आहे. तर आर्यसत्य ही चार असतात हे प्रश्नातूनच कळालं आपल्याला. तर ह्या आर्यसत्यांमधील पहिले सत्य कोणते आहे? तर पहिले सत्य आहे दुःख, बरोबर आहे. पहिले आर्यसत्य आहे दुःख. नेक्स्ट क्वेश्चन, बुद्ध धर्माचा मुख्य आधार काय आहे? तर बु बुद्ध धर्माचा मुख्य आधार आता आपण ऑप्शननुसार बघितलं तर चार आर्यसत्य, बरोबर आहे. ऑप्शनमध्ये मोस्ट करेक्ट ऑप्शन आपल्याला बघायचं आहे. तर बुद्ध धर्माचा मुख्य आधार काय? चार आर्यसत्य. तसं बघायला गेलं तर शांतता आणि करुणा हा बौद्ध धर्माचा बेस आहे, बरोबर आहे. पण या आपण ऑप्शननुसार गेलो तर चार आर्यसत्य.
त्यानंतर आहे बघा दहावा प्रश्न, तर गौतम बुद्धांनी शिकवलेला मध्यम मार्ग म्हणजे काय? तर गौतम बुद्धांनी जे आर्यसत्य, अष्टांग मार्ग, त्रिरत्न या गोष्टी ज्या शिकवल्या होत्या त्यानंतर त्यामधून गौतम बुद्धांनी एक आपल्याला शिकवण दिली होती की मध्यम मार्ग जीवनामध्ये कसा अवलंबायचा. तर मध्यम मार्ग म्हणजे काय की अत्यंत भोगविलास पण करायचा नाही आणि अत्यंत तपश्चर्यासुद्धा करायची नाही, बरोबर आहे. मग यामध्ये मध्यम मार्ग म्हणजे काय? समतोल जीवन, म्हणजे जीवनात समतोल प्रत्येक गोष्टीत राहता आलं पाहिजे, हाच मध्यम मार्ग आहे. त्यानंतर बघा गौतम बुद्धांचे प्रमुख शिष्य कोण होते? तर गौतम बुद्धांचे प्रमुख शिष्य होते आनंद. तसे गौतम बुद्धांचे अनेक शिष्य होते, तर त्यापैकी एक आनंद हे प्रमुख शिष्य होते. त्यानंतर प्रश्न बारावा, गौतम बुद्धांनी आपल्या धर्मासाठी कोणत्या भाषेचा वापर केला? तर गौतम बुद्धांनी आपल्या धर्माचा प्रचार करण्यासाठी त्यावेळेसची जी लोकभाषा होती पाली भाषा, ती समजायला पण सोपी असल्यामुळे गौतम बुद्धांनी पाली भाषेचा वापर केला. हे महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर तेरा, गौतम बुद्धाच्या काळातील कोणता राजा त्यांचा शिष्य बनला? तर बघा गौतम बुद्धांच्या काळात बिंबिसार नावाचा राजा हा गौतम बुद्धांचा शिष्य बनला होता. कोणता? बिंबिसार. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे बिंबिसार. त्यानंतर गौतम बुद्धांचे धम्मचक्र प्रवर्तन पहिल्यांदा कुठे सुरू झाले? बरोबर आहे, पहिल्यांदा कुठे सुरू झाले? तर ते आहे सारनाथ या ठिकाणी, बरोबर आहे, सारनाथ या ठिकाणी. त्यानंतर गौतम बुद्धांनी स्थापन केलेल्या संघात कोण प्रवेश करू शकत होते? बघा आता गौतम बुद्धांनी जे संघ स्थापन केला होता, बघा गौतम बुद्धांच्या बुद्ध धर्मात बुद्ध, संघ ह्या अशा प्रकारच्या गोष्टी आहेत, बरोबर आहे. त्यामुळे संघामध्ये कोण कोण प्रवेश करू शकत होतं? तर संघामध्ये क्षत्रिय पण करू शकत होते, ब्राह्मण पण करू शकते आणि स्त्रिया पण करू शकत होत्या. यामुळे जो योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक सी, सर्वजण. त्यानंतर क्वेश्चन नंबर सोळा, गौ गौतम बुद्धांनी त्रिरत्न कोणते सांगितले? तर बघा ह्या बुद्ध धर्मामध्ये त्रिन त्रिरत्न महत्त्वाचे आहेत. कोणते ते? बुद्ध, धम्म आणि संघ, बरोबर आहे. बुद्ध, धम्म आणि संघ हे तुम्ही लक्षात ठेवा. बुद्ध, धम्म आणि संघ हे त्रिरत्न आहेत. त्यानंतर गौतम बुद्धांचे अंतिम प्रवचन कुठे झाले? बघा गौतम बुद्धांचा मृत्यू पण कुशीनगरमध्ये झाला आणि त्यांचे अंतिम प्रवचन सुद्धा हे कुशीनगर या ठिकाणीच झाले, बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठरावा, गौतम बुद्धांनी निर्वाण म्हणजे काय सांगितले? बरोबर आहे, निर्वाण म्हणजे काय? तर बघा याचा अर्थ काय, गौतम बुद्धांनी निर्वाण म्हणजे दुःखाचा नाश करणे म्हणजेच निर्वाण असे सांगितले. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकोणीस, बुद्ध धर्मानुसार सम्यक वाणी म्हणजे काय? तर बघा सम्यक वाणी आपल्याला कळते, वाणी म्हणजे बोलणे, बरोबर आहे. तर सम्यक कोणचं? व्यवस्थित, सत्य बोलणे म्हणजेच सी क्रमांक, सत्य आणि प्रिय बोलणे म्हणजेच सम्यक वाणी होय. त्यानंतर बघा बुद्ध धर्माच्या कोणत्या परंपरेत ध्यानाला महत्त्व आहे? बरोबर आहे. तर आता बघा बुद्ध धर्मामध्ये, कारण भगवान गौतम बुद्धांनी योगविद्या शिकलेली होती, त्यामुळे त्यांच्या प्रत्येक परंपरेत म्हणजे महायान, हीनयान, तंत्रवाद हे जे काही पंथ पडले बुद्ध धर्मामध्ये ते प्रत्येक याच्यामध्ये ध्यानाला महत्त्व आहेच, कारण बेसच तो आहे. तर याचं उत्तर आहे डी, सर्व. त्यानंतर बघा, गौतम बुद्धांच्या काळात बौद्ध संघाचे मुख्य केंद्र कोणते होते? तर बघा, गौतम बुद्धांच्या काळात बौद्ध संघाचे मुख्य केंद्र हे राजगृह होते, बरोबर आहे. आजच्या बिहारमध्ये आहे राजगृह, ते बौद्ध संघाचे मुख्य केंद्र होते. त्यानंतर बघा, गौतम बुद्धांचे पहिले उपदेश कोणाला दिले होते? तर गौतम बुद्धांनी त्यांचा पहिला उपदेश हा पाच भिक्षूंना दिला होता. कोणाला? पाच भिक्षूंना त्यांचा पहिला उपदेश दिला होता. त्यानंतर गौतम बुद्धांच्या धर्माचा मुख्य संदेश काय होता? बघा, आपण मुख्य आधार काय होता त्यावेळेस हा आपण प्रश्न डिस्कस केला होता. तर याचं उत्तर बघा नक्कीच अहिंसा आणि करुणा, बरोबर आहे, अहिंसा आणि करुणा. बघा प्रश्न क्रमांक चोवीस, गौतम बुद्धांचे धम्म कोणत्या गोष्टीवर आधारित आहे? तर गौतम बुद्धांचे धम्म बघा आता, तर त्यामध्ये यज्ञ तर नाहीच आहे, कर्मकांड नाही, मूर्तीपूजा नाही, तर याचं उत्तर काय? कर्म आणि पुनर्जन्म. गौतम बुद्धांनी पुनर्जन्माला मान्यता दिलेली आहे त्यांच्या धर्मामध्ये, बरोबर आहे. कर्म आणि पुनर्जन्म हे यावर धम्म आधारित आहे. त्यानंतर बघा, गौतम बुद्धांनी घर सोडल्यानंतर कोणता मार्ग स्वीकारला? बरोबर आहे. तर बघा, गौतम बुद्धांनी घर सोडल्यानंतर कोणता मार्ग स्वीकारला याचं बरोबर उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. धन्यवाद.